नमस्कार, आज आपण अगदी टम्म फुगणारी कमी तेलकट खुसखुशीत खमंग अशी पुरी बनवत आहोत. ही पुरी बनवताना आपण छोट्या छोट्या टिप्स पाहिलेल्या आहेत, त्यामुळे ही पुरी अगदी कमी तेलकट बनून तयार होते. शिवाय तळल्यानंतर एक ते दीड तास छान अशी टम्म फुगलेली राहते. पुरीसाठीचं पीठ मळताना आपण काही सिक्रेट पदार्थ वापरलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि उद्या गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्यासाठी तुम्ही अशी टम्म फुगणारी ही पुरी नक्की बनवून बघा. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. पुरीसाठीचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी मोठ्या आकाराची परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये तीन ते चार चमचे बारीक रवा किंवा मग पाव कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा घेताना अगदी बारीक घ्यायचा आहे. रव्यामुळे पुरीला छान असा क्रिस्पीपणा येतो. आता यामध्ये थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. गुळामुळे पुरीला छान असा सोनेरी कलर येतो. गुळाऐवजी थोडीशी साखर देखील टाकून घेऊ शकतात. लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता यामध्ये मी दोन चमचे गार तेलाचं मोहन टाकून घेत आहे. तुम्ही हवे तर गरम तेलाचं मोहन देखील यामध्ये वापरू शकतात. आणि मी दोन चमचे मैदा देखील पिठामध्ये टाकून घेतलेला आहे, पण तो व्हिडिओमध्ये शूट झालेला नाही. तुम्ही यामध्ये दोन चमचे मैदा नक्की टाकून घ्या, कारण मैद्यामुळे पुरी छान अशी मऊसूत होते. मैदा नसेल तर बेसन पीठ देखील वापरू शकतात. आता हे सर्व पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण याचं पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ मळून घेताना यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. जर एकत्र जास्त पाणी टाकलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे दोन कप गव्हाच्या पिठाला मला एक कप पाणी लागलेलं आहे. एक कप पाण्यामध्ये हे पीठ छान असं अगदी घट्टसर मळून झालेलं आहे. तर पीठ मळून घेताना ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. घट्ट म्हणजे अगदी क्रॅक जाईपर्यंत घट्ट नाही, तर हलकंसं स्मूथ हे पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर लगेच पुरी बनवायला घ्यायची नाही, तर हे पीठ आपल्याला वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे झाकण ठेवून. तर आता वीस मिनिटं झालेली आहे, झाकण काढून घेऊया. आणि हे पीठ आता आपण एकदा चांगलं हाताने मऊ करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पीठ चांगलं भिजलेलं आहे, अगदी मऊसूत झालेलं आहे. हे पीठ जास्त वेळ पण भिजून घ्यायचं नाही, कारण पिठाला पाणी सुटतं आणि मग हे पीठ पातळ होतं. त्यामुळे जास्तीत जास्त अर्धा तासच फक्त हे पीठ भिजून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भिजून झाल्यानंतर चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. आता आपण याच्या छोट्या आकाराच्या लाट्या बनवून घेऊयात.
तर तुम्हाला पुरी कितपत मोठी किंवा छोटी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्या लाट्या करून घेऊ शकतात. तर मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्या छोट्या आकाराच्या लाट्या मी बनवून घेत आहे. सर्व लाट्या आता याच पद्धतीने बनवून घेऊया. तुम्ही हवे तर आपण पापडाच्या लाट्या ज्या पद्धतीने बनवतो, पोळपाटावरती घेऊन त्या एकसारख्या चाकूने कट करतो त्या पद्धतीने देखील तुम्ही ह्या लाट्या करून घेऊ शकतात. सर्व लाट्या बनवून झाल्यानंतर आता आपण याला तेल लावून घेणार आहोत. यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हाताने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण सर्व लाट्याला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पुरी लाटण्यासाठी घेऊया. तर आता आपण अजिबात पिठाचा वापर न करता ही पुरी लाटून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण लाटण्याला आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. हे तेल सुरुवातीच्याच पुरीला लावून घ्यायचं आहे, नंतर नाही लावलं तरी पण चालते. पुरी लाटायला सुरुवात करूया. आता पुरी लाटून घेताना एकदम हलक्या हाताने ती लाटून घ्यायची आहे. जास्त जोर देऊन जर पुरी लाटून घेतली तर ती तेलामध्ये छान अशी टम्म फुगली जात नाही. त्यामुळे होता होईल तेवढा आपल्याला ही हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. पुरी लाटून घेताना ती एकसारखी लाटून घ्यायची आहे. कुठे जाड कुठे पातळ अशी लाटून घ्यायची नाही, तर एकसारखी ही पुरी लाटून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला अजून एक पुरी बनवून दाखवत आहे. तर दुसरी पण पुरी आपण छान अशी गोलगरीत ही बनवून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पिठाचा अजिबात वापर केलेला नाही. जर पीठ वापरलं तर पुरी कडक होते आणि तेलात टाकल्यानंतर तेलात पण पीठ पसरलं जातं आणि तेल पण करपलं जातं. त्यामुळे पिठाचा अजिबात वापर न करता ही पुरी आपण लाटून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता पीठ पण अगदी छान असं आपण भिजून घेतलेलं आहे. त्यामुळे पुरी कुठे फाटलेली नाही, कुठे क्रॅक पण गेलेली नाही. मी एकाच वेळेस आता सर्व पुऱ्या बनवून घेणार आहे आणि नंतर त्या तळण्यासाठी घेणार आहे, म्हणजे आपल्या गॅसची पण बचत होईल. पुऱ्या तळण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि पुरी तळताना काही टिप्स आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली टिप्स म्हणजे तेल अगदीच कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. जर तेल कडकडीत गरम असेल तर पुरी नुसती लाल होते, ती मध्ये व्यवस्थित अशी तळली जात नाही. आणि दुसरी टिप्स म्हणजे तेल अगदीच नॉर्मल गरम वापरायचं नाही. नॉर्मल गरम तेलामध्ये पुरी पटकन फुगत नाही, त्यामुळे पुरी जास्त तेल पिते आणि ती तेलकट होते. त्यामुळे ह्या दोन्ही टिप्स नक्की लक्षात ठेवा पुरी तळून घेताना. आणि तिसरी टिप्स म्हणजे पुरी तेलामध्ये टाकल्यानंतर ती जास्त वेळा आलटून पलटून तळून घ्यायची नाही, त्यामुळे पण पुरी जास्त तेल पिते आणि ती तेलकट होते. आणि चौथी टिप्स म्हणजे गॅसची फ्लेम मीडियम हीटवरती ठेवायची आहे पुरी तळून घेताना.
सर्व पुऱ्या आता मी याच पद्धतीने तळून घेणार आहेत. पुरीचा कलर तुम्हाला कितपत डार्क हवा किंवा फेंट हवा त्या पद्धतीने तुम्ही ह्या पुऱ्या तळून घेऊ शकतात. तर मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकतात पुरीला कलर खूप छान आलेला आहे गूळ वापरल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकतात पुरीवरती अजिबात रवा दिसून येत नाही, कारण आपण हे पीठ व्यवस्थित असं भिजून घेतलेलं आहे. पुरी बनवताना आपण मैदा वापरलेला आहे, त्यामुळे पुरी छान अशी मऊसूद बनून तयार होते आणि रव्यामुळे ही पुरी छान अशी क्रिस्पी होते, सोबतच ती जास्त वेळ टम्म फुगलेली राहते. तर इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पुरी देखील या पद्धतीने छान अशी टम्म फुगलेली बनून तयार होईल. तुम्हाला एक पुरी मी मोडून दाखवत आहे. छान अशी आतपर्यंत ही पुरी फुगली गेलेली आहे. पुरी ही आपण कोणी पाहुणे आले किंवा सणासुदीला बनवत असतो. पाहुण्यांना जर तुम्ही अशी टम्म फुगलेली पुरी बनवून दिली तर पाहुणे नक्कीच खुश होतील. आणि उद्या गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याला पण तुम्ही या पद्धतीची ही पुरी नक्की बनवून बघा. ही पुरी तुम्ही श्रीखंड किंवा बासुंदीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागते. तर इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पुरी देखील छान अशी टम्म फुगलेली कमी तेलकट बनून तयार होईल. तर या पद्धतीची पुरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मग अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बाय.